नमस्कार, ऐलपैलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आपण हा सगळा प्रवास जीवनाचा करतो त्यावेळेस मग अधूनमधून प्रश्न पडतो की आपल्या बाबतीत हे सर्व कोण घडवतं, कोण आपल्याला सांभाळतो, कोण आपल्याला पैल तीराला नेतो, असे अनेक प्रश्न आपल्या मनाला पडतात. आणि अशाच एका भावनिक कल्लोळामध्ये मला सुचलेली ही कविता ऐका. जाऊ तिथं असतं म्हणून आभाळ आपलं म्हणायचं, जाऊ तिथं असतं म्हणून आभाळ आपलं म्हणायचं, डोक्यावरती असतं म्हणून त्यानंच जपलं म्हणायचं. जाऊ तिथं असतं म्हणून आभाळ आपलं म्हणायचं, डोक्यावरती असतं म्हणून त्यानंच जपलं म्हणायचं. जमिनीवरती माझे पाय मग आभाळाशी नाते काय, जमिनीवरती माझे पाय मग आभाळाशी नाते काय, डोळ्यामधून झरत जाय ते आभाळाचंच पाणी काय, डोळ्यामधून झरत जाय ते आभाळाचंच पाणी काय, डोळ्यातल्या पाण्यालाच मग, डोळ्यातल्या पाण्यालाच मग आपल्याच ओठी झेलायचं, जाऊ तिथं असतं म्हणून आभाळ आपलं म्हणायचं. कोण तू कोण मी, खूप प्रश्न पडतात. कोण तू कोण मी, खरंच कसली नाती होती, कोण तू कोण मी, खरंच कसली नाती होती, सागराच्या तळाशीच असतात फक्त खरे मोती, सागराच्या तळाशीच असतात फक्त खरे मोती, हातातल्या रेतीलाच मग, हातातल्या रेतीलाच मग मोती म्हणत झेलायचं, जाऊ तिथं असतं म्हणून आभाळ आपलं म्हणायचं. चोच दिली तोच कुणी चारा सुद्धा देऊन जातो, चोच दिली तोच कुणी चारा सुद्धा देऊन जातो, जगत राहा जगत राहा सारखा आपला म्हणत राहतो. चोच दिली तोच कुणी चारा सुद्धा देऊन जातो, जगत राहा जगत राहा सारखा आपला म्हणत राहतो. कोण तू कुठे आहे, कोण तो कुठे आहे, शोधत त्याला राहायचं, कोण तो कुठे आहे शोधत त्याला राहायचं, जाऊ तिथं असतं म्हणून आभाळ आपलं म्हणायचं. ऐल तीर सोडून हा कुठे चालले माझे पाय, ऐल तीर सोडून हा कुठे चालले माझे पाय, क्षितिजाच्या पलीकडे खरंच कोणी असेल काय, ऐल तीर सोडून हा कुठे चालले माझे पाय, क्षितिजाच्या पलीकडे खरंच कोणी असेल काय. जमीन संपेपर्यंत का असंच चालत राहायचं, जमीन संपेपर्यंत का असंच चालत राहायचं, जाऊ तिथं असतं म्हणून आभाळ आपलं म्हणायचं, डोक्यावरती असतं म्हणून त्यानंच जपलं म्हणायचं, त्यानेच जपलं म्हणायचं. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.